अखेर जीवनसाथीच्या शोधाचा प्रवास आता संपला. सौरभचं नाव घेते, जीव माझा गुंतला.
जीव माझा गुंतला मालिकेतली अंतरा मल्हार ही जोडी आता खऱ्या आयुष्यातही लग्नबंधनात अडकली आहे. अंतरा मल्हार म्हणजेच अभिनेत्री yogita chavan आणि saurabh choughule दोघांनीही अचानक लग्न करत चाहत्यांना मोठा सुखद धक्का दिला. त्यामुळं रील ते रिअल लाईफ कपल बनत दोघांनीही मोठं सरप्राईजच दिलंय. अगदी धूमधडाक्यात दोघांनीही लग्न केलं. बऱ्याच सेलिब्रिटींनी सुद्धा या लग्नाला हजेरी लावली होती. ठाणे बदलापूर जवळच्या गोल्डन व्हॅली रिसॉर्टवर दोघांनीही लग्न केलंय. अगदी निसर्गरम्य आणि आकर्षक अशा रिसॉर्टवर दोघांनी लग्नगाठ बांधली. तर यावेळी दोघांचा धमाल अंदाज पाहायला मिळाला. दोघांनीही नृत्य करत लग्न मंडपात एंट्री घेतली. दरम्यान अंतरा मल्हार ही जोडी खूपच लोकप्रिय झाली होती. बऱ्याचदा योगिता आणि सौरभचे फोटोज आणि व्हिडिओज सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल व्हायचे. मात्र दोघांनीही कधीच प्रेमाची जाहीर कबुली दिली नव्हती. पण 3 मार्चला अचानक लग्न करत दोघांनीही चाहत्यांना मोठं सरप्राईज दिलं. सध्या दोघांचेही फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. तर दोघांवरही शुभेच्छांचा वर्षाव होतोय. तेव्हा सिनेविश्वातल्या या नव्या जोडीविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.